नमस्कार, ओपन माइंड चॅनेलमध्ये मी PRAKASH PATIL आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये राजकीय स्थिती अतिशय ढवळून निघालेली आहे. आपल्याला माहीत आहे की येत्या काही महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. आपल्यासमोर अनेक दिग्गज चेहरे जे आहेत ते ते दिग्गज चेहरे आपल्यासमोर येणार आहेत आणि त्यापैकी एक चेहरा तो म्हणजे अजितदादा पवार. अजितदादा पवारांचा रात्रीस खेळ चाले यावर मला भाष्य करायचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकतीच भाजप नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची दिल्लीत जाऊन भेट घेतली. मध्यरात्री एक नंतर अजित पवार दिल्लीत गेले. अमित शहासोबत त्यांची चर्चा झाली आणि ते परत सकाळी मुंबईत दाखल झाले. म्हणजे पक्षातील कार्यकर्त्यांनाच नाही तर नेत्यांनाही अजितदादा आणि शहाची दिल्लीत भेट झाली हे माध्यमातील बातम्यामुळेच कळले. अजित पवार महायुतीसोबत जाण्याआधी देखील त्यांच्या दिल्ली दौऱ्यासोबत अशाच गुप्त भेटी झाल्या असणार हे आता उघड होऊ लागले आहे. कारण कोणी एका दिवसात असा अचानक सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेत नाही. अजित पवार रात्री एक वाजता दिल्लीत पोचले. त्यांची आणि केंद्रीय मंत्र्यांची जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटे खलबत झाली. आता अजित पवार आणि अमित शहांच्या भेटीच्या दरम्यान त्यांच्यासोबत पक्षाचे लोकसभा आणि राज्यसभेतील एक खासदार होते. पक्षाचे कार्याध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य प्रफुल्लभाई पटेल होते. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा लोकसभेतील एकमेव खासदार सुनील तटकरे सोबत होते. एन डी एच्या नेतृत्वाखाली मोदींच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेसला एक राज्यमंत्रीपद देण्याची तयारी मोदी आणि शहानी दाखवली होती. मात्र प्रफुल्ल पटेल हे कॅबिनेट मंत्री राहिले आहेत. ते स्वतःचे डिमोशन करून घ्यायला तयार नव्हते. तर पक्षाचे लोकसभेतील एकमेव खासदार असलेले तटकरेही मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. तेव्हा भाजपकडून देऊ केलेले राज्यमंत्रीपद देऊन दोन ज्येष्ठ नेत्यापैकी एकाची नाराजी ओढून घेण्याची नामुष्की अजित पवारांच्यावर आलेली होती. तर आता त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार ही राज्यसभेवर खासदार आहेत. तेव्हा मंत्रिपद नेमकं कोणाला द्यायचं याचा पेच अजित पवारांच्या समोर आहे. अजितदादा मध्यरात्री दिल्लीत जाण्यामागे इतरही अनेक कारणे आहेत. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रातील राजकीय घटनांची पार्श्वभूमी पाहिली तर अजितदादांची सरकारमध्ये कोंडी होत आहे.
तर पक्ष संघटनेतील नेते कार्यकर्ते वेगळा सूर आळवत आहेत. अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनकेंनी विधानसभा निवडणुकीत दादा आणि शरद पवार एकत्र येऊ शकतात असं वक्तव्य केलं. अमित शहानी पुण्यात शरद पवारांच्यावर भ्रष्टाचाराचे सरदार अशी टीका केली. या टीकेवर दादांचे आमदार अण्णा बनसोडीने बनसोडेंनी आक्षेप घेतला. अमित शहांची शरद पवारांवरील टीका योग्य नाही असं बनसोडे म्हणाले. तर अजित पवार गटाचेच माजी आमदार विलास लांडेंनी शरद पवार दैवत असून चूक सुधारावी असं म्हटलं. अमित शहांनी भारतीय जनता पक्षाच्या विधानसभा निवडणुकीचे रणशिंग पुण्यात येऊन फुंकले. यावेळी त्यांनी शरद पवार यांनी भ्रष्टाचाराला संस्थात्मक स्वरूप देण्याचा गंभीर आरोप केला. पवार हे भ्रष्टाचाराचे सरदार असल्याचे ते म्हणाले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पुणे आणि बारामतीच्या अनुक्रमे मुरलीधर मोहोळ आणि सुनेत्रा पवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यात आले होते. तेव्हा त्यांनी शरद पवारांना भटकंती आत्मा म्हटलं होतं. त्यावेळी अजित पवारही मंचावर उपस्थित होते. या भटकंती आत्मा या शब्दाचा फटका एकट्या अजित पवारांना बारामतीत बसला नाही तर भाजपच्या उमेदवारांनाही बसला. महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेत्यांच्या महाराष्ट्रात येऊन त्यांच्या पुणे जिल्ह्यात येऊन असा पान उतारा करण्याचा हे महाराष्ट्रातील जनतेला केव्हाही रुचले नाही आणि आगामी विधानसभेतही रुचणार नाही, हेच सांगण्यासाठी अजित पवार अमित शहाकडे अंधारात गेले होते का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. अजित पवारांचे आमदार हे शरद पवारांचे भेट घेत आहेत, तर शरद पवारांना सोडून भाजपसोबत सेनेसोबत हात मिळवणी केली त्याच अमित शहाकडे ते हे सगळं कारण सांगणार नाही तर दुसरीकडे कोणाकडे सांगणार? या भेटीनंतर लागलीच सूत्रांच्या हवाल्याने संघाने अजित पवारांना टीका करणे टाळावे असे वृत्त आले, पण त्याचा काही उपयोग होईल असे वाटत नाही. संघ आणि भाजप कार्यकर्ते हे परस्पर अजित पवारांबद्दल खडे फोडत आहेत. मात्र बुधवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत प्रत्यक्ष भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांनी निधीवरून अजितदादासोबत हुज्जत घातल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीत तत्कालीन एकत्रित शिवसेनेचे मंत्री हे अजित पवार निधी देत नसल्याची तक्रार मातोश्रीवर करत होते.
त्यामुळे त्यांनी फक्त आघाडीतून बाहेर पडण्याचाच नाही तर शिवसेनेतच बंड करण्याचा निर्धार करून भाजपसोबत सरकार स्थापन केले. आता अंतिम सहीचा अधिकारच त्यांना त्याच बंडखोराकडे आला आहे. त्यामुळे अजित पवार अर्थमंत्री असले तरी त्यांनी अजून खदखद व्यक्त केली नाही. मात्र केंद्राची मर्जी सांभाळून तुम्ही सांगाल त्या पद्धतीने राज्यात कारभार कारभार हाकत असताना तुमची मंत्री भर मंत्रिमंडळ बैठकीत खडाखडी करतो याची तक्रार अजित पवार कोणाकडे करणार? त्यामुळे दादा आता दिल्ली स्वराज्याकडेच धाव घेणार आणि घेत आहेत. एकंदरीत त्यांची त्यांच्या दोन्ही सहकार्यासह मध्यरात्री दिल्लीत जाऊन त्यांनी ही घेतलेली बैठक जी आहे ह्या बैठकीला मात्र अनन्यसाधारण महत्त्व आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाला किती जागा सोडल्या जाणार याची चर्चा या मध्यरात्रीच्या बैठकीत झाली असावी. लोकसभेत राष्ट्रवादीला चार जागा वाट्याला आल्या होत्या म्हणून चार जागा घेतल्या, हे ठीक आहे, पण विधानसभेत अजितदादा अवघ्या पन्नास पंचावन्न जागावर समाधानी होणार नाहीत. भुजबळांनी आणि त्यानंतर धर्मराव बाबा आत्राम यांनी अनुक्रमे नव्वद ते ऐंशी आकडा घोषित केला आहे. अजित पवारांनी परत एकदा उपमुख्यमंत्री होण्याची इच्छा नक्कीच नाही, त्यांची महत्त्वाकांक्षा ही मुख्यमंत्री पदाचीच आहे. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेला जेवढ्या जागा असणार तेवढ्याच राष्ट्रवादीला मिळाल्या पाहिजेत यासाठी ते आग्रही राहणार आहेत. अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा प्रचार अजित पवार ही गावागावात करत आहेत. मात्र या योजनेच्या नावातील मुख्यमंत्री हे त्यांच्या गुलाबी पोस्टरवरून गायब झाले. त्यांच्या कार्यक्रमात उल्लेख होता तो माझी लाडकी बहीण. महायुतीत वरून सगळं आलबेल दिसत असलं तरी आतमध्ये खूप काही खदखद आहे. अमित शहांनी पुण्यातील मेळाव्यातील कुठेही शिंदेंचा किंवा त्यांच्या शिवसेनेचा उल्लेख केलेला नाही. भाजपचे सरकार स्थापन होईल असेच ते म्हणाले. त्यामुळे महायुतीची पुन्हा सत्ता आल्यास त्यात अजित पवारांचा रोल नेमका कसा असेल आणि नाही तर पुढची रणनीती कशी आखायची याचीच खलबत ही रात्रीस खेळ चाले या मालिकेतील परवाच्या एपिसोडमध्ये झाली असल्याची शक्यता आहे.
अजित पवारांसोबत आज असलेले आमदार हे निवडणुकीपर्यंत सोबत असतीलच याची खात्री नाही. अतुल बेनकेंनी शरद पवारांची भेट घेतली तर दिंडोरीचे आमदार आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांचेही तळ्यात मळ्यात सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यां पक्षाचे आयोजित केलेल्या निष्ठावंतांच्या मेळाव्यात झिरवाळांचे चिरंजीव गोकुळ झिरवाळ उपस्थित होते. त्यांनी कुटुंब वेगळे आणि राजकारण वेगळे अशी भूमिका घेतली आहे. गोकुळ यांनी यांची थोरल्या पवारांच्या कार्यक्रमाला उपस्थिती ही नरहरी झिरवाळ यांचीच खेळी मांडली जात आहे. दिंडोरीतून शरद पवार गटाचे भास्कर भगरे लोकसभेवर निवडून गेले. झिरवाळ यांच्या विधानसभा मतदारसंघातून भगरेंना एक लाख अडतीस हजार एकशे एकोणनव्वद मते मिळाली. भाजपच्या भारती पवारांपेक्षा ब्याऐंशी हजारांची आघाडी त्यांनी या मतदारसंघातून घेतली. त्यामुळे झिरवाळांना हवा कोणत्या दिशेने वाहते याची कल्पना आली असणार. ग्रामीण भागात अजूनही शरद पवारांचाच मान आहे, त्यांचीच क्रेज आहे, त्यांच्या शब्दाला किंमत आहे, हे ग्रामीण भागातील आमदारांना कळून चुकले. त्यामुळे अजित पवारांना आपले आमदार विधानसभेपर्यंत सांभाळणे, त्यांची मर्जी राखणे जिकिरीचे झाले आहे. अजित पवार किती गुलाबी चित्र राज्यासमोर उभे करत असले तरी त्यांच्यासमोर भयान वास्तव उभे आहे आणि त्यातूनच त्यांना मार्ग काढायचा आहे.